नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या दोन हजार चोवीसच्या पीक विम्यासंदर्भातल्या महत्त्वाच्या अशा अपडेटमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी, अखेर पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर सुरुवात तशी दोन वर्षापासून चालू झालेली आहे, परंतु दोन हजार चोवीसचा जो काही रखडलेला पीक विमा होता तेवीसचा आणि चोवीसचा, तर तो स-, आज दुपारपासून वाटण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे किंवा किती जिल्हे पात्र झालेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे किंवा कोणत्या कंपनीच्या मार्फत मिळणार आहे, शेतकरी किती पात्र झालेले आहे याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही जर पीक विम्यापासून वंचित असाल तर तुम्हाला सुद्धा या व्हिडिओचा फायदा होऊ शकतो आणि का वंचित आहे याची सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, दोन हजार चोवीसचा उर्वरित पीक विमा पंच्याहत्तर टक्के म्हणजेच ए I C भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे, महसूल मंडळे व त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा हेक्टरी रुपये किती मिळणार आहे तर याची सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे अपडेट आहे धाराशिव जिल्ह्यातील आणि त्या व्यतिरिक्त ई I C म्हणजेच भारतीय कृषी पीक विमा कंपनी ज्या जिल्ह्यांमध्ये कार्यरत आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर एकंदरीतपणे धाराशिव जिल्ह्यातील दोनशे ऐंशी कोटी रुपयाचा जो काही पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे तर तो पीक विमा कंपनीच्या माध्यमातून या ज-, शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच पंचवीस टक्के अग्रिमची जी काही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे त्यानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटपाला सुरुवात होणार आहे. तर परंतु पोस्ट हार्वेस्टच्या, अ, माध्यमातून पीक विमा कंपनीच्या प्रयोगाअंतर्गत जे क-, अंतर्गत जे काही नुकसान झालेले आहे त्याचबरोबर जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या वर्षीचा म्हणजेच दोन हजार चोवीससाठी जी काही पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली आहे त्यानुसार धाराशिव जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या जिल्ह्यांच्या माध्यमातून पन्नास पैशापेक्षा कमी आणेवारी आहे त्यामुळे धाराशिव जिल्ह्यात उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा आता शेतकरी बांधवांच्या खात्यावरती मोठ्या प्रमाणावरती वितरित केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यातील पहिला जो तालुका आहे तो म्हणजे धाराशिव शहर व ग्रामीण. तर आंबे याच्यामध्ये आंबेजोगाई असेल, बेंबळी असेल, करंज करंजखेड, त्याचबरोबर कोरेगाव, पाडळी, तेल, डोकी व येडकी आणि जाजी याच्या काही महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो काही पीक विमा आहे हा मिळणार आहे. तर तो कोणत्या पिकासाठी मिळणार आहे तर या महसूल मंडळामध्येच सोयाबीन व कापूस या पिकासाठी उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा जवळपास अठ्ठेचाळीस हजार प्रति हेक्टर मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावरती वर्तवली जात आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यातील दुसरा तालुका म्हणजे तुळजापूर. तर यामध्ये सुद्धा सावरगाव, मंगरूळ आणि बुद्रुक सलगरादी, इटगळ, तामसवाडी यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप लवकरच होणार आहे. त्यानंतर उमरगा तालुक्यामध्ये असेल, उमरगा असेल, डाळिंब असेल, त्याचबरोबर मुळद असेल, वडंग असेल, मुरुम व लाहोरा या महसूल मंडळातील शेतकऱ्यांना गेल्या वर्षीचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळण्याची देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर लाहोरा तालुक्यातील लाहोरा, माळणी, देऊळगाव, धानोटी या महसूल मंडळामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर कळंब तालुका असेल तर कळंब तालुक्यामध्ये सरमळा, मचखान, सिरडोन व नायगाव या महसूल मंडळांना उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळणार आहे. त्याचबरोबर परांडा तालुका असेल तर परांडा तालुक्यामध्ये परांडा, अनोळा, अनाळा, शेरगाव व सोनारी या महसूल मंडळामध्ये जवळपास पीक विमे पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचा वाटपास प्रारंभ झालेला आहे. आणि याचबरोबर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जिल्हा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना काढण्यात आलेली आहे. त्यानुसार ज्या शेतकऱ्यांना अग्रिमचा पीक विमा मिळाला नव्हता त्याही शेतकऱ्यांना आता मोठी आनंदाची बातमी आहे की याही शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळण्याची मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर एक रुपया भरून पीक पाहणी केलेली नव्हती त्या शेतकऱ्यांना आता हा जो काही पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा आहे तो मिळणार नाही, परंतु ज्या शेतकऱ्यांनी एक रुपया भरून पीक पाहणी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना आता हा पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा राबवण्यात आलेला होता आणि या सोळा जिल्ह्याच्या पीक विमाच्या महसूल मंडळामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर करून सर्व जिल्ह्यांमध्ये आता हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जवळपास या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावरती पीक विमा मिळण्याची शक्यता दिसत आहे. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये अधिसूचना देखील तशी निर्गमित करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती बावीस जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. तर व्हिडिओ आवडता लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.